New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. लोकसभा निवडणूक वाटपाचा शुभारंभ इचलकरंजी येथील निवडणूक अधिकारी तथा इचलकरंजी विभागाच्या प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांनी ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ठिकणे यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन केला. यावेळी त्यांच्यासोबतचे इचलकरंजी महानगरपालिका उपायुक्त तथा आचारसंहिता नोडल ऑफिसर प्रकाश काटकर, तसेच मतदान जनजागृती निवडणूक नोडल ऑफिसर आरती पाटील खोत आणि महापालिका सचिव तथा निवडणूक प्रशिक्षण नोडल ऑफिसर विजय राजापुरे आदींचे स्वागत सौ लता रामचंद्र ठिकणे, सौ छाया सुरेश ठिकणे आणि सौ रेश्मा उदय ठिकणे यांनी आरती ओवाळून केलं. इचलकरंजीत तीन लाख अकराशे वीस इतके मतदार असून त्यात एक लाख चोपन्न हजार दोनशे सत्तावीस पुरुष आहेत, तर एक लाख शेहेचाळीस हजार आठशे तेहतीस महिला व इतर शॉर्ट मतदार आहेत, तर दोनशे चोपन्न बूथ संख्या आहे. मतदान केंद्रावर अधिकारी व राखीव चौदाशे पंचवीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणूक प्रशिक्षण देण्यात आलं आहे. यावेळी पत्रकार इराणा सिंहासणे, सॅम संजापुरे आदींसह अन्य पत्रकार हजर होते.